तुका म्हणे निवांत राहे हो, तुका म्हणे निवांत राही हो, तुका म्हणे निवांत राहे, हा तुका म्हणे निवांत राहे, हा
तुका म्हणे निवांत राहे राहे, तुका म्हणे निवांत राहे, आ तुका म्हणे निवांत राहे, तुका म्हणे निवांत राहे.
हो तुका म्हणे निवांत राहे, हा तुका म्हणे निवांत राही हो, तुका म्हणे निवांत राहे, हा तुका म्हणे निवांत राहे.
तुका म्हणे निवांत राहे राहे, तुका म्हणे निवांत राहे, तुका म्हणे निवांत राहे राहे, तुका म्हणे निवांत राहे.
पाहिले पाही परतोने,
पाहिले पाही परतोने,
पाहिले पायी परतोने, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, हो आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
आता कैसे.
रामकृष्ण हरी माऊली, तुम्ही कसे आहात? तर तुम्ही आनंदीच असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही भजनाचा कार्यक्रम, इथं गायनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. खूप उंच डोंगर आहे हा आणि आम्ही हे सगळं साऊंड सिस्टीम हे सगळं आम्ही खालून डोक्यावर वरती आणलेला आहे आणि हा कार्यक्रम आम्ही तुमच्यासाठी आयोजित केलेला आहे. तर आजचा हा कार्यक्रम एकदम निवांत ठिकाणी आहे आणि खूपच सुंदर आणि रसाळ आवाजामध्ये हा कार्यक्रम आहे. तर हा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा. तर बघूया आपण हा पूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सादर केले जातील, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघत राहा आता मित्रांनो पुढं हा व्हिडिओ. चला बघूया.
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे, आता कैसे जाऊ घरा.